ऑगस्ट 2024 साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जनहिताय फाउंडेशनच्या वतीने अण्णाभाऊ साठे समिती, बुधवार पेठ, कराड या ठिकाणी जिलेबी वाटप कार्यक्रम ठेवलेला असून असेच कार्यक्रम जनहिताय फाउंडेशनच्या वतीने यापुढे देखील होणार आहेत. तरी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समिती, बुधवार पेठ, कराड यांनी अतिशय उत्तम प्रकारे नियोजनबद्ध जयंतीचा उपक्रम साजरा केल्याबद्दल मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव कमिटीचे अभिनंदन करतो आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करतो. तसेच या आमच्या जनहिताय फाउंडेशनच्या उपक्रमामध्ये आम्ही सर्वजण जनहिताय फाउंडेशनचे सभासद सुरेश कांबळे, राजेंद्र ताटे, परत मयूर लोंढे, विशाल लांडगे, पोपटराव कांबळे आणि आम्हाला सहकार्य करणारे आमचे मित्र काका उर्फ संजय चव्हाण, संजय चव्हाण, राहुल देशमुख, परत विलास नलवडे, सोमनाथ पवार यांनी आम्हाला योग्य प्रकारे सहकार्य केल्याबद्दल आम्ही त्यांचे अभिनंदन करीत असू आणि यापुढे देखील आमचे असेच उपक्रम कायमस्वरूपी चालू राहणार आहेत.
इथे जिलेबी वाटप चालू आहे.
गाडीवाला.